नमस्कार. gitasugitakartavya या मालिकेमध्ये या महिन्यामध्ये आपण जाणून घेतोय अहंकार या संकल्पनेविषयी. आपल्यामध्ये अहंकार आहे हे आपण नेमकं कसं ओळखायचं हे आपल्याला जाणून घ्यायला नक्कीच आवडेल. अगदी खरं सांगायचं तर तो कमी अधिक प्रमाणामध्ये प्रत्येकामध्ये असतो, फक्त तो आहे हे सुद्धा आपण स्वीकारायला वेळ लावतो. अप्लाइड गीता रिसर्च फाउंडेशनमध्ये या विषयाचा अभ्यास करत असताना श्री प्रल्हादजी राठी यांनी एक प्रश्नावली बनवली. अर्थातच ती प्रश्नावली स्वामी रामसुखदास यांच्या साधक संजीवनी या गीतेवरच्या टीकेवर आधारित अशी बनवली. आणि ही प्रश्नावली वाचत असताना आपल्याला आपल्यामधला अहंकार कसा व्यक्त होतो हे लगेच जाणवायला लागतं. या प्रश्नावलीतल्या अनेक प्रश्नांना आपण अगदी सहज आपल्याही नकळत होकारार्थी उत्तरं देत जातो. आपण हे सगळे प्रश्न स्वतःलाच विचारायचे आहेत आणि त्याला आपणच मनातल्या मनात अगदी प्रामाणिकपणे उत्तरं द्यायची आहेत. अध्यात्म मार्गावरच्या प्रगतीत आपण कितीही नवखे असलो तरी आपल्याला काय आदर्श आहे, कुठलं उत्तर कुठल्या प्रश्नाला असायला हवं हे तर अगदी नक्की समजतं. आणि साध्या सोप्या भाषेतले हे नेमके प्रश्न आपल्याला अगदी अंतर्मुख आणि विचारप्रवण करतील. बरं, ही उत्तरं आपण कुणासाठी तरी द्यायची नसून स्वतःसाठीच द्यायची असल्यामुळे गोष्ट खूपच सोपी होऊन जाते. बघा हा, आता या 17 प्रश्नांमधला पहिला प्रश्न आहे, तुम्ही स्वतःला कुणीतरी विशेष समजता का? दुसरा, स्वतःविषयी बोलताना यशस्वी, उत्तम, मोठा अशी काही विशेषणं लावावी असं तुम्हाला वाटतं का? तिसरा प्रश्न आहे, तुम्ही कधी पूर्वी अनुभवलेल्या एखाद्या पदार्थाची किंवा वस्तूची आठवण काढून आजच्या परिस्थितीशी, समोर असलेल्या परिस्थितीशी त्याची तुलना करता का? चौथा प्रश्न आहे, एखाद्या क्षेत्रातला तुमचा अनुभव, अधिकार, पत याचा वापर त्या क्षेत्राच्या परिघाबाहेर तुम्ही करता का? पाचवा प्रश्न आहे, तुम्ही म्हणजे तुमची संपत्ती, सत्ता, पत असं तुम्हाला वाटतं का?
सहावा प्रश्न आहे, तुम्ही जगाकडून स्वतःसाठी विशेष वागणुकीची अपेक्षा करता का? म्हणजे आपल्याला कोणीतरी विशेष म्हणून वागवलं जावं असं तुम्हाला वाटतं का? सातवा प्रश्न आहे, एखाद्या व्यक्तीवर तुम्ही अशा एखाद्या दुर्गुणासाठी टीका करता का जो गुण कदाचित तुमच्यातही असू शकतो? आठवा प्रश्न आहे, तुमच्या हाताखालच्या लोकांशी तुम्ही उद्दामपणे बोलता का आणि तीच काम करून घ्यायची योग्य पद्धत आहे असं तुम्हाला वाटतं का? नववा प्रश्न आहे, आक्रमकपणे बोलून तुम्ही तुमच्या वरिष्ठांना सुद्धा घाबरवायचा प्रयत्न करता का? 11वा प्रश्न आहे, तुम्हाला मानभावीपणे खोटं खोटं चांगलं वागलं पाहिजे असं वाटतं का? 11वा प्रश्न आहे, तुम्ही खूप वेळा तक्रार, तुलना आणि टीका करता का? 12वा प्रश्न आहे, समोरची एखादी व्यक्ती जेव्हा स्वतःच्या गोष्टीविषयी, अनुभवाविषयी बोलत असते तेव्हा तुम्हाला तुमचं काहीतरी लगेच मनातल्या मनात आठवतं का किंवा ते तुम्ही व्यक्त करता का? म्हणजे एखाद्याची बालपणातली एखादी गोष्ट, हलाखीची परिस्थिती, मुलांविषयीचा एखादा प्रसंग हे ऐकलं की चटकन आपला पण आठवतो का आणि आठवला की तो सांगावासा वाटतो का? हा पुढचा टप्पा. तुम्हाला काहीतरी शिकावंसं वाटतं पण ते आपल्याला खरं तर येतंय असंही वाटतं का? हा आहे 13वा प्रश्न. 14वा प्रश्न आहे, तुम्ही स्वतः म्हणजे तुमचं शरीर असं तुम्हाला वाटतं का? 15वा प्रश्न आहे, तुम्हाला मिळालेल्या यशामध्ये दैवी सहाय्य आणि दैवी अंश याचं स्थान महत्वाचं आहे असं तुम्हाला वाटतं का तुम्ही ते अमान्य करता? 16वा प्रश्न आहे, तुमचा थेट संबंध नसताना, तुमचा सहभाग अपेक्षित नसताना सुद्धा तुम्ही कधी इतरांच्या कामात, बोलण्यात अधीरपणाने घुसखोरी करता का? आणि 17वा प्रश्न आहे, स्वतःचं व्यक्तिमत्व, स्वतःचं अस्तित्व गरजेपेक्षा तुम्ही जास्त जपता का? खरं तर यातल्या अनेक प्रश्नांची होकारार्थी उत्तरं आपण प्रत्येकजणच देतोय असं तुमच्या लक्षात येईल. हे अगदी स्वाभाविक आहे. आपण ती स्वतःसाठी आणि मनातल्या मनात दिली असली तरी आपल्याला ती नक्कीच अंतर्मुख करणारी आहेत हे आपल्यालाही माहिती आहे. आणि आपल्याही नकळत आपला अहंकार त्यातून व्यक्त होत असतो हे आज आपल्याला समजलंय. आजचा भाग या अंतर्मुख करणाऱ्या प्रश्नांपाशी थांबूया. लवकरच भेटू अहंकार या विषयावरच्या विवेचनाच्या पुढच्या भागामध्ये उद्याच. श्री कृष्णार्पणमस्तु.